हाय फॅमिली, आज आहे म्हणजे आपल्या मास्टर चॅलेंज काय असणार?
संडे, काय माहिती.
हमको नहीं पता.
आजचं चॅलेंज काय असेल, काय वाटते?
काय कल्पना
बोलायचं असेल.
माहिती आहे पण सांगणार नाही.
नाही सांगणार.
मला माहिती पण सांगणार नाही.
अरे बताओ ना, क्या बताऊंगा, बताओ ना.
काय?
माहिती आहे, खरंच माहिती.
कुछ नहीं पता तुमको.
माहिती आहे बाबा.
हवे फेक रही हा.
नाही बाबा, तुम्हाला बोललेला.
तुला जे सांगितलं नवलेश मामाने ते खोटं आहे. कल्याणी?
मुझे पता नहीं.
नाही माहिती.
मला तर काहीच
स्ट्रॅटर्जी. एकदम सोपा गेम आहे, एकदम सोपा आहे.
Easy आहे.
बोल ना मग.
एकदम सोपा आहे. ओके, मी सांगतो समजावून. पहिला राऊंड, 2-3 राऊंड होतील आपले. जिथपर्यंत विजेता निघत नाही तिथपर्यंत राऊंड होत राहणार. एक नाव सांग, तुमच्यापैकी कोणाचं पण नाव सांग.
ओवी.
सुनील नवलेश.
नवलेश.
हां, नाही नवलेश नाही, सुनील नवलेश बोल. सुनील नवलेश.
सुनील नवलेश.
पुढे.
सुनील नवलेश ओवी.
हां, सुनील नवलेश ओवी आणि मग एक अजून नाव घ्यायचं आहे.
पुढे. तुझं नाव बोल.
सुनील नवलेश ओवी कल्याणी.
सुनील नवलेश ओवी कल्याणी, राईट. हां.
सुनील नवलेश ओवी कल्याणी रसिका.
हां.
सुनील नवलेश.
पटापट पटापट.
सुनील नवलेश संकेत.
ओके, तो गेम समजला तुम्हाला? एकदम सोपा आहे.
आजी, आजी.
जेव्हा समजलं तो out.
काही असेल, काही विचारेन मी, ती नावं त्या कंटिन्युएशन मध्ये घ्यायची.
सुरुवातीपासून.
ओके.
ओके.
ट्रायल परत एकदा घेतो मी. नाव बोल, कुठलं पण नाव बोल, XYZ, पटकन.
आंबा.
अरे बाबा, माणसाचं नाव बोल ना.
सुनील.
सुनील.
संकेत.
सुनील संकेत.
सुनील संकेत.
हा.
सुनील संकेत ओवी.
हा.
सुनील संकेत ओवी कल्याणी.
हा.
सुनील संकेत ओवी कल्याणी रंजिता.
हा.
सुनील संकेत ओवी रंजिता कल्याणी.
चुकली, आउट, गेमच्या बाहेर. सुनील बोल.
सुनील संकेत ओवी कल्याणी रंजिता आई.
आंबा.
जो फायनलला जिंकेल त्याला मिळणार ते 100 100च्या 5 नोटा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ओके, तर 500 रुपयासाठी खेळत आहे तुम्ही आणि आपण करूया आता पहिल्या राऊंडला सुरुवात. एकदम सोपा आहे पहिला राऊंड. पहिल्या राऊंडमध्ये बोलायची आहेत मराठीमध्ये फळांची नावं. स्टार्ट.
आंबा.
आंबा.
आंबा केळा.
आंबा केळा.
पेरू.
आंबा केळा पेरू बोल.
आंबा केळा पेरू.
हा, एक चान्स आहे लास्ट, परत चान्स नाही मिळणार.
माहिती ना.
हा, आंबा केळा पेरू.
हा.
ओके, चल.
आंबा केला पेरू चिकू.
हा.
आंबा केळं पेरू चिकू द्राक्ष.
हा.
आंबा पेळा पेरा आंबा पेढा.
हा, नाही, एक चान्स देतो तुम्हाला. हा.
आंबा केळं बोला नाही.
हा.
आंबा केळा पेरू चिकू चिकू द्राक्ष.
ओके, तर ट्रायल पिरियड संपलेला आहे आणि आता फायनल आपण गेमला सुरुवात करतोय. पुन्हा एकदा फळं मराठीमध्ये.
फणस.
फणस.
आंबा फणस आंबा.
हा.
फणस आंबा सफरचंद.
हा.
फणस आंबा सफरचंद केळा.
फणस आंबा सफरचंद केळं संत्र.
फणस, आंबा, सफरचंद, केळं.
बरोबर बरोबर आहे, बरोबर बरोबर.
आ?
संत्र.
संत्र ना कलिंगड.
अय, कलिंगड. एवढा मोठा कलिंगड.
गेला, डायरेक्ट गेला तो, डायरेक्ट विसरला.
मला वाटलं फणस बोलणार.
एवढा वेळ नाही मिळणार ना तुम्ही. आता टाइमपास बस होता, मी परत टाइम नाही देणार तुम्हाला. हा, जेवढं आठवेल तेवढं बोल चल.
आंबा, केळा.
फणस.
अरे जल्दी बोल नवरे, जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आंबा, केळा, चिकू, फणस, कलिंगड, सफरचंद. राईट ना?
नाही.
चिकू नाही होता.
आणि ए चल, आता झाला, सगळ्यांना कळलं.
पासून आहे.
आता मी डायरेक्ट बाहेर करेन, जो थांबेल त्याला. ठीक आहे?
नाही, मग मी
नाही, तुला सोपं करून देतो मी, सोपं करून देतो.
मी संकेतच्या
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता मी सुनील पासून सुरुवात करतो.
हा, इकडून इकडून.
ओवी, हा गेम मध्ये तुझं
ओवी, तू इथे बस. नाही, नवरं मला तू बोल. नाही, कसं?
ऐक, या गेम मध्ये ना ब्रेन म्हणजे विचार करून तुला बोला, कॉन्सन्ट्रेशन खूप महत्वाचं आहे.
कॉन्सन्ट्रेट करून.
विचार करायचा आणि मग बोलायचा, ठीक आहे? ओके, सगळ्यांना चान्स. पहिला राऊंड इथून सुरू होईल, दुसरा राऊंड इथून सुरू होईल. तुझं टिकला तर, नाही तर मग ह्याच्यापासून सुरू होईल. ओके कल्याणी, ओके. हा चालेल. पुन्हा एकदा फळ मराठी.
पेरू.
पेरू.
पेरू, चिक्कू.
पेरू, चिकू, आंबा.
पेरू, चिकू, आंबा, फणस.
पेरू, चिकू, आंबा, फणस, केळं.
पेरू, चिकू, आंबा, फणस, केळा आणि सेव, सफरचंद.
पेरू, चिकू, आंबा, फणस, केळं, सफरचंद, कलिंगड.
चल, फुल मराठीमध्ये फ्लावर, फ्लावरची नाव मराठी.
जास्वंद.
जास्वंदी.
कमळ, जास्वंद, कमळ.
जास्वंदी, कमळ, गुलाब.
जास्वंद, कमळ, गुलाब, झेंडू.
जास्वंद, कमळ, गुलाब, झेंडू, सूर्यफूल.
हो, टाळ्या, टाळ्या, होय, टाळ्या, होय. झालं पाहिजे. भुला.
जास्वंद.
बरोबर आहे, बोला.
असं करा, असं.
जास्वंद, कमळ, गुलाब, झेंडू, सूर्यफूल आणि मोगरा.
बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ओके.
जास्वंद, कमल, गुलाब, झेंडू, सूर्यफूल, मोगरा, लिली.
हो.
पहिला राऊंड.
आता भरपूर प्रॅक्टिस झालेली आहे, चुकीला आता माफी नाही आहे, ठीक आहे? तर आता सुनील पासून स्टार्ट करतो पुढचा राऊंड. इथे उपस्थित असणाऱ्या मुली, लेडीज, बायका सोडून मराठीमध्ये मुलींची नावं, म्हणजे कुठल्याही मुलींची नावं असतात.
अंकिता.
अंकिता.
सुनीता.
अंकिता, सुनीता.
अंकिता, सुनीता, मनीषा.
एकच एकच नाव सांगायचं.
हा. अंकिता, सुनीता.
अंकिता, सुनीता, सीता.
अंकिता, सुनीता, सीता, मनीषा.
अंकिता, सुनीता, सीता, मनीषा, मोनाली.
सीता, मनीषा. अंकिता, सुनीता, अंकिता, सुनीता, सीता, मनाली.
पहिला पहिला आउट झालेला आहे Navlesh.
Out.
Navlesh out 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 out. चलो, छोटा करो, छोटा करो सगळा. ओके, तर संपला राऊंड, संपला इथे. जो आउट होईल तिकडे राऊंड नवीन चालू आहे. ओके, इथे उपस्थित असणाऱ्या मुलांपैकी सोडून दुसऱ्या मुलांची नाव पटकन.
मुलांचा?
हा, मुलं, बॉईज.
सौरव.
सौरव.
सौरव, गौरव.
सौरव.
सौरव, गौरव, रोहित.
सौरभ, गौरव, रोहित, आकाश.
सौरव, गौरव, रोहित, रोहित, आकाश, मनोज.
सौरभ, गौरव, रोहित.
Hot seat, hot seat. आणि आपले मागच्या वेळेचे विनर आहे अजून. हा बोला, हा बोला, हा बोला, हा बोला.
गेला नाही तर अच्छा नहीं लग रहा था.
कॅटरिंग वाले ना.
ओके, कल्याणीपासून स्टार्ट करतोय. ओके सर, नेक्स्ट आहे.
अजून मी तिसरीच आहे.
भारत देश सोडून, आपला देश सोडून देशांची नावं पटकन, फटाफट.
दुबई.
क्या बोला?
Dubai.
Out, out, direct out, out, out.
नाही, नाही, मला कळलं नाही.
बघा, या बाई चिटिंग करतायत.
यार, ऐसे गेम में चीटिंग होगी ना तो मैं नहीं खेलूंगा, मैं जा रहा हूँ.
आउट झालेला विचारतो, यांना द्यायचा एक चान्स.
दे दो जान दो.
चलो, भारत सोडून देशांची नावं.
दिल्ली.
क्या गुंडा बनेगा रे तू?
अगं ए.
अगं, कशी गडबडीची बाई आहे रे तू. Hot seat, hot seat.
मी लिहिलं म्हणून मला 50 देशाची नावं माहिती नाही.
बाई या, ए बाई, बाई, बाई या, बाई, बाई या, बाई, बाई, बाई खुर्चीवर, बाई खुर्चीवर या.
हॉट सीट पे आओ.
ती स्टेट आहे, दुबई स्टेट आहे. ओके, पुढचं सुनील पासून आपण स्टार्ट करूया. महाराष्ट्र सोडून स्टेटची नावं भारतातल्या.
झारखंड.
हा.
झारखंड.
झारखंड.
इंग्लंड.
या, hot seat, hot seat, hot seat.
आओ, पधारो पधारो.
इंग्लंड आज चलेगा.
आगे का याद करके रखते हैं यार.
ताई इकडे सारखं, ताई इकडे.
डायरेक्ट इंग्लंड पहुंच गया.
अरे, हम तो आगे का याद करके रखते हैं कि हाँ, अभी हम ये बोलेंगे तो पहले.
तो झारखंड बोलला ना म्हणून इंग्लंड. या बाई दुबईला गेला, या आमच्या आई इंग्लंडला गेला.
आई दुबई चले.
आई कब से क्या कर रहे होते हैं, ये जो नाम लेंगे ना उसको राइमिंग वर्ड.
झारखंड इंग्लंड. आता आहे आपली क्वार्टर फायनल. ओके, थोडं टफ होणार आता.
हम लोग बचे.
आता वेळ मिळणार नाही विचार करायला. ओके, फटाफट बोलायचं आहे. जिथपर्यंत आउट होत नाही कोणी तिथपर्यंत चालू राहणार गेम. ठीक आहे? ओके, कठीण आहे स्पेशली होळीसाठी, पण तरी विचारणार. मराठी पिक्चरची नावं सांगायची फटाफट.
बनवा बनवी.
ये पिक्चर है.
आउट, Out, direct out.
आओ इधर आओ
बनवा बनवी पिक्चरचं नाव ना, मराठी पिक्चरचे नाव.
अशी ही बनवा बनवी, अशी ही बनवा बनवी,
आओ आओ मैडम आओ. स्वागत है हमारे टीम में.
बनवा बनवी, अशी ही बनवा बनवी.
दो जन बचे.
टाटाडा.
ओवी मजा, खूप मजा.
तुम्हाला कसं वाटते?
पहिला समजलं नव्हतं, आता समजलं.
मजा आलाय.
एक राऊंड और, एक राऊंड
हा,
एक और राउंड, हाँ, एक और राउंड, एक और राउंड.
ते धब्बू पैसा इथे.
तर आता आहे सेमीफायनलची वेळ. ओके, आणि हे सगळं मजेशीर असं हसवण्यासाठी चाललंय.
सेमी नंतर एक राऊंड फायनल होईल का?
कोणी कृपया काय त्याच्यावरून कमेंट करू नये की ह्याला अक्कल नाही का, त्याला अक्कल नाही का. सगळे आहेत, सगळे हुशार आहेत, पण त्या त्या वेळेला पटकन लक्षात येत नाही.
नाही सुचत.
सुचत नाही, सुचत नाही ते.
बरोबर?
बरोबर आहे.
कंफ्यूज हो जाता.
तर आता ही फायनल आहे, सेमीफायनल आहे, फायनल आहे. तर तुम्ही 5 जण मिळून ठरवा की आता यांना काय विचारायला पाहिजे, ते आपण विचारणार आहोत. ठरवा. तुम्हाला कसं वाटतं फायनलला पोहोचून?
झिरो झिरो ते करतात.
खूप एक्सायटेड,
सलग दुसऱ्या वर्ल्ड कपला तू फायनलला पोहोचलाय, कसं वाटतं तुला?
खूप एक्सायटेड.
बाबा, ते झिरो झिरो करतायत मला.
तू पहिल्यांदा फायनलला पोहोचलाय, तुला कसं वाटतंय?
अच्छा ही है, बहुत अच्छा है.
तुझा एकदम अपोनंट खूप स्ट्रॉंग आहे होय. ओके, तर रेडी आहे सगळे फायनलसाठी?
Yes
yes.
Okay, देशांची नाव फटाफट.
ओवी, देशांची नावं.
England,
England, Germany, फटाफट.
Germany,
Russia,
Russia.
Argentina.
Pakistan,
अरे, काय करताय काय तुम्ही? काय, तू रॉंग झाला ना, तू दोन्ही घ्यायला पाहिजे होती.
कळलं?
हा.
आता परत चालू करू आपण. पहिलं नाव.
हा,
England,
हा, England Argentina Final आहे म्हणून एक चान्स त्याला मिळतो.
Argentina. England.
हा, एक doubt, benefit of doubt.
हा, चलो चलो.
Okay.
Okay, चला. हा, होय, start.
England,
England, Argentina.
England, Argentina, Russia.
England, Argentina, Russia, Germany.
England, Argentina, Russia, Germany, Greenland.
England, Argentina, Russia, Germany, Greenland, Pakistan.
England, Argentina, Russia, Germany, Greenland, Pakistan, Iceland.
England, Argentina, Germany.
Wrong.
नहीं हो.
Russia.
200 रुपये तेरे को भी.
मेरे को 100 रुपया.
तर आजचा विनर कोण आहे?
हलवशील?
हा?
किती वेळा हलवणार मला?
तू मान्य करतो ठरलाय?
हो.
चुकला.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
नाचो नाचो.
100 मला ना.
हे 500 रुपये तुला.
मोजून घे, मोजून घे.
गिन केलो, गिन केलो.
कितना नोट है? 6.
हा, 100 दे.
माझे 100 आणि माझे 100 तू घेतलेले ते.
कुठले 100?
पार्टी करू.
ए, त्याच्या
आणि माझे 50, माझे 50.